भाजपनं जातीपातीचं राजकारण करीत केवळ द्वेष पसरवण्याचं काम केलं आहे, असं रोखठोक आणि सडेतोड वक्तव्य ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं.
पंढरपूर शहरात काँग्रेस आघाडी आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी संत तनपुरे महाराज मठात तीन वाजता कार्यकर्ता संकल्प मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मार्गदर्शन शिबिरात पत्रकार निरंजन टकले आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी मार्गदर्शन केलं.
आणि म्हणून आपल्याला हे सरकार सर्व धर्म समभावाच्या बाबतीमध्ये काँग्रेसचं सरकार पुढे न्यावं लागेल अशा प्रकारची भूमिका घेतलेली होती. आज मिळून आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असे सगळे पक्ष मिळून या देशामध्ये एक संघ अशी इंडिया अशा प्रकारचा पक्ष उभा केला आणि त्याच्यामार्फत आघाडी करून या देशामध्ये लोकांना विश्वासित करून.
तर या कार्यक्रमात प्रास्ताविक अभिजित पाटील यांनी केलं. यावेळेस पंढरपूर शहर अध्यक्ष अमर सूर्यवंशी, सुभाष भोसले, सुधीर भोसले, बाळासाहेब शेख, प्रकाश पाटील, महादेव पाटील, सु-, सुनंजय पवार, आदित्य फत्तेपूरकर, सागर कदम, देवानंद इरकल, राहुल पाटील यांच्यासह हजारो पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसंच पंढरपूरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.